रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय विशेष तर गुलाबी दूध बनवतोय. गुलाबी दूध गुलाब घालूनच बनवायचंय. तर बघा इथे किती छान असं दूध आपल्याला तयार आहे आणि किती छान पण दिसायला पण खूप छान आणि खायला तर एकदम टेस्टी आहे. दिसायलाच किती छान दिसते, तर तुम्हाला कळतच असेल किती छान दिसते. तर तर चला वेळ वाया नाही घालवता आज आपण गुलाबी दूध बनवायला घेऊया गुलाबासोबत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा आपल्याला दूध किती छान दिसतंय. तर नक्की ट्राय करून बघा, गुलाबासोबत दूध नक्की करून बघा, नक्कीच आवडेल. आपण बनवतोय गुरूपौर्णिमा विशेष गुलाबी दूध. तर गुलाबी दुधासाठी मला लागणार इथं गुलाबाची गरज लागणार आहे. तर इथे मी दोन गुलाब घेतले. गुलाबाचा बाग जवळच आहे, त्याच्यामुळे काही गुलाबाच्या फुलांची काही कमतरता नाही. तर इथे मी दोन गुलाब घेतले. काजू बदाम लागणार आहे, थोडीशी शेव लागणार आहे. तर इथे मी बारीक शेव घेतलेली आहे. एक वाटी साखर घेतलेली आहे, हिरवी वेलची घेतलेली आहे आणि एक अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. तर आपल्याला हे दूध उकळून घ्यायचंय आणि शेव तुपात भाजून घ्यायची. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण दूध उकळत ठेवून देऊया आणि दूध उकळत ठेवून देऊया आणि शेवई गरम करून घेऊया तुपामध्ये. इथे आपण कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यात गावरान तूप घालून घ्यायचंय. तूप छान असं गरम झालेलं आहे, आपण त्याच्यात काजू बदाम घालून घ्यायचे. गॅस कमी ठेवायचा, आता तूप खूप गरम झालेलं आहे, गॅस वाढवायचा नाही. त्याच्यातच लगेच आपल्याला शेव घालून द्यायची आहे. छान परतून घ्यायची. गॅस कमी ठेवायचा, गॅस फुल नाही करायचा. एक साईडला आपण दूध उकळायला ठेवून दिलेलं आहे आणि दूध पण गरम होतं तोपर्यंत आपल्याला इकडे शेव भाजून होते. आपण एकीकडे दूध गरम व्हायला ठेवलेलं आहे, दुधाला छान अशी उकळी आलेली आहे आणि आपल्याला शेव पण छान अशी भाजून झालेली आहे. तर गुरूपौर्णिमा विशेष काहीतरी गोड बनवलं पाहिजे, तर आज आपण इथं गुलाबी दूध शेव घालून बनवतोय. तर आता ही शेव पण झालेली आपण दुधात घालून घेऊया. आता ही शेव पण झालेली तर आपण दुधात घालून घेऊया. इथे दूध बघा छान असं उकळलेलं आहे. इथं आपण वेलची पूड घेतलेली, ती वेलची पूड घालून घेऊया. यात आपण आता लगेचच शेव घालून घ्यायची आहे, बारीक शेव.
इथे एक वाटी साखर घालून घ्यायची आहे. आता परत एक छान अशी उकळी घ्यायची. इथे घ्यायचं आहे गुलाब, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे कारण की औषध भरपूर मारलेले असतात गुलाबावर. तर गुलाब आपण स्वच्छ असं धुवून घ्यायचा आणि कट करून घ्यायचं बारीक. इथे दुधाला पण छान अशी उकळी आलेली आहे आणि आपलं दूध असं इथपर्यंत होतं बघा, असं इथपर्यंत दूध होतं तर इथपर्यंत आटलेलं आहे. दूध खूप छान असं आटलेलं आहे आणि घट्ट पण खूप झालेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये शेव पण घालून घेतलेली आहे. तर आता आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचं आहे गुलाबाचे थोडेसे पाकळ्या घालून घ्यायचे आहेत. तर बघा किती छान वाटतंय गुलाबी दूध आणि गुलाब घातलेलं दूध, किती भारी वाटतंय, प्यायला पण खूप छान लागतंय हे. आणि तर अभी दूध तयार आहे गुरूपौर्णिमा विशेष. तर किती छान झालेलं आहे बघा आणि दिसायला पण किती छान दिसतंय. त्याच्यावरती गुलाबाच्या पाकळ्या, याच्यात कलर जरी टाकला लाल तरी पण चालेल, कारण की आपण गुलाबी दूध बनवतोय तर त्याच्यासाठी तुम्ही गुलाबी कलर किंवा गुलाबाची फुलं टाकली तरी पण चालेल. एवढे छान दिसतं आणि इतकं भारी पण झालेलं आहे. काहीतरी गुरूपौर्णिमा विशेष आणि काहीतरी गोड म्हणून हे खास तुमच्यासाठी. तर आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आता आपण गॅस बंद करूया, आपल्याला दूध तयार आहे. तर वाटीमध्ये थोडंसं घेऊया. तर बघा इथे किती छान अशा आपल्याला वाट्या भरलेल्या आहे, मस्तपैकी छान अशा दिसते ते. तर बघा किती छान आपल्याला डिश तयार आहे, किती छान दिसते ते आपल्याला वाट्या आणि सगळेजण प्यायला किती उत्सुकते. आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. पण हे रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. खूप छान आहे, जास्त वेळ पण लागत नाही, खूप फास्ट होते, तर नक्की करून बघा. तर बघा आपल्याला दूध किती छान दिसतंय. तर नक्की ट्राय करून बघा, गुलाबासोबत दूध नक्की करून बघा, नक्कीच आवडेल.